नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि आज आहे ना श्रावणी सोमवार आहे, पहिलाच उपवास आहे आपला, पहिला सोमवार आहे आणि आज बनवायचं आहे जेवण पण बनवायचं आहे आणि त्याच्यानंतर आहे ना साबुदाणा खिचडी पण बनवायची आहे. म्हणजे बघते आता मुलांना विचारते खिचडी खायची की वडे वगैरे खायचे. आणि इथे बघा मी आहे ना रात्री साबुदाणा भिजत वगैरे ठेवलेला आहे आणि तो छान भिजलेला असतो. मग रात्री भिजत ठेवला का मग छान भिजतो. हे बघा सुंदर असा भिजतो मग, हे बघा, आणि मोकळा मोकळा पण होतो. अगदी थोडंसंच पाणी घालायचं, स्वच्छ दोन पाण्यानं धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आहे ना अर्धा इंचच पाणी वरती ठेवायचं, म्हणजे छान असा मोकळा मोकळा होतो. तुमच्यासोबत मी शेअर करते नंतर पुढे. साबुदाणा छान भिजलेला आहे. त्याच्यानंतर आहे ना इथे कुकरमध्ये ना बटाटे उकडलेले आहे मी आणि त्याच्यानंतर इथे दूध पण गरम केलेलं आहे पातेल्यामध्ये. चहा वगैरे झालेला आहे, देवपूजा वगैरे झालेली आहे. इथे बघा साबुदाणा आहे ना छान असा पहिले मोकळा मोकळा करून घेते मी आणि हे बघा खूप छान असा भिजलेला आहे. असाच भिजायला पाहिजे, तेव्हा खिचडी पण छान होते अशी मोकळी मोकळी. आता मी आहे ना हे बघा मोकळा करून घेते आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा किती छान झालेलं आहे. आता इथे बघा याच्यात आहे ना काढून घेते आणि कशी खिचडी बनवते मी ते तुम्हाला मी सांगते. आता नेहमी मी अशीच बनवते, तशी तुमच्यासोबत मी शेअर करते. आता हे बघा अजिबात आहे ना याच्यामध्ये ना पाणी वगैरे राहिलं नाही पाहिजे किंवा ओला नाही पाहिजे, एवढा छान होतो ना. हे बघा आता मी पूर्ण काढून घेते आणि तुम्हाला दाखवते मी. हे बघा भांड्याला पण आहे ना अजिबात असं पाणी नाही पाहिजे, म्हणजे खिचडी आपली ना एवढी छान नरम पण होते आणि मोकळी मोकळी होते. तुम्ही बघू शकता इथे साबुदाणा किती छान झालेला आहे. हे बघा एकूण एक साबुदाणा असा मोक मोकळा मोकळा झालेला आहे, बघू शकता. चला आता दाखवते पुढे काय करायचं आहे. आता इथे बघा मी आहे ना खलबत्त्यामध्ये हे बघा शेंगदाणे आहे ना कुटून घेतलेले, मिक्सरमध्ये नाही बारीक केले कारण का ते मिक्सरमध्ये थोडे जास्त बारीक होऊन जातात. जास्त बारीक जर शेंगदाणे झाले ना आपली खिचडी ना अशी एकदम अशी चिकट चिकट होते आणि थोडेसे जाडच ठेवायचे. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट आहे ना याच्यामध्ये घालून घेऊ. शेंगदाणे छान असे पहिले भाजून घेतले आणि त्याच्यानंतर आहे ना खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेले. हे बघा ह्या पद्धतीने असे आता आपल्याला याच्यावरती असे घालून घ्यायचे. हे बघा हे कुठे एवढं घालून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं. आता आपण ना हे बघा मिक्स करून घेऊ खालीच. ह्या पद्धतीने करून बघा तुम्ही, खिचडी छान होते. हे बघा आणि थोडं जरी शेंगदाण्याचं कूट कमी झालं ना आपली खिचडी एकदम अशी चांगली नाही लागत. थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट पण जास्त घालायचं म्हणजे छान लागते. आता इथे बघा मिक्स करून घेतलेलं आहे खालीच. आता इथे बघा बटाटे उकडले ना ते पण आहे ना मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आणि बटाटे पण आहे ना एकदम जास्त नाही उकडायचे, थोडासा बटाटा ना कच्चा ठेवायचा, तो पण आता याच्यामध्ये बघा घालून घेतलेला आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊ आपण. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा चवीनुसार इथेच मी मीठ घालून घेतलेलं आहे.
आता आपल्याला आहे ना एक जीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे खालीच. आणि आता त्याच्यानंतर आता चला आपण कढई गरम करायला ठेवू. आता मी पुढे दाखवते काय करायचं ते. आता इथे बघा मी ना ह्या मिरच्या पण आहे ना अशा थोड्याशा मध्यभागी ना चिरून घेतलेल्या हे बघा. आणि ह्या मिरच्या आपल्याला आहे ना खिचडीबरोबर आहे ना खाण्यासाठी आपल्याला आहे ना तळून घ्यायच्या आहे पहिले तेलामध्ये. आणि त्याच्यावरती ना तळल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे छान लागतं. मग चला आता कढईमध्ये दाखवते. चला इथे बघा कढई गरम झालेली. आपण आता याच्यामध्ये ना तेल घालून घेऊ. तुम्हाला तूप घालायचं असेल ना तुपामध्ये पण खिचडी छान लागते. आता इथे मी ना तेल घालून घेते. तेल बघा गरम झालेलं आहे. आपण आता पहिले ना ह्या मिरच्या ना तळून घेऊ. हे बघा सतत अशा हलवायच्या म्हणजे सगळ्या बाजूना छान अशा तळतात त्या आणि कमी गॅसवरच तळायच्या. हे बघा छान तळलेलं आहे सगळ्या बाजूना अशा, जास्त पण कडक नाही करायच्या, नाही तर जास्त लाल झाल्या ना कडक होतात. हे बघा चला आता इथे मी ना काढून घेते डिशमध्ये. असं तेल थोडंसं असं निथरून मग काढून घ्यायच्या. हे बघा आता त्याच्यावरती ना आपल्याला लगेच मीठ घालून घ्यायचं. आता ते मिरच्या तळून घेतल्या ना त्याचा तिखटपणा आहेच तेलामध्ये, तरी पण मग मी अजून एक मिरची चिरून घेतली आहे, ती पण आता तेलामध्ये घालून घेते. मिरची छान तळली बघा आणि एकच घातली मी, कारण का पहिल्या पण मिरच्या घातल्या ना त्याचा तिखटपणा तेलामध्ये आहे म्हणून. आता त्याच्यानंतर आपण बघा इथे जे सगळं मिक्स केलं ना ते घालून आपण बघा इथे जे सगळं मिक्स केलं ना ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस मोठा ठेवायचा नाही, आता हे लक्षात ठेवायचं. कमी गॅसवरच आपल्याला खिचडी छान अशी ना परतून घ्यायची. आता इथे बघा तुम्हाला एकदम अशी व्हाईट दिसत असेल ना, हळूहळू ती पाच मिनिटांनी नंतर आहे ना खूप छान असा तिचा कलर येईल आणि तिचा जो व्हाईटपणा आहे ना सफेद तो आहे ना पूर्ण चेंज होऊन जातो. नंतर आपण समजायचं खिचडी झाली म्हणून. आता इथे चला आता आपण आहे ना मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवू आणि दोन दोन मिनिटाला आपल्याला आहे ना छान अशी परतून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही. आता तुम्ही जिरं कोथिंबीर खाता असाल तर तुम्ही घालू शकता, पण मी नाही खात जिरं कोथिंबीर उपवासाला. चला आता इथे बघा मिक्स करून घेते आणि आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे. आता इथे बघा मी हे झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि गॅस कमी ठेवलेला आहे. इथे बघा दोन तीन मिनटं झालेले, आपण आता बघू.
हे बघा थोडासा आहे ना साबुदाण्याचा कलर बघा चेंज झालेला आहे, बघू शकता. मी याच्या पहिले पण एकदा आहे ना खालीवर करून दिली ती. हे बघा, आणि थोडेसे आहे ना बटाटे मी थोडे जास्त घातलेले आहे, मुलांना बटाटे जास्त आवडतात म्हणून. आता इथे बघू शकता छान अशी झालेली दोन तीन मिनटं, पण आपल्याला अजून होऊ द्यायची ती छान अशी. बघा इतकी मोकळी झाली, अजून याच्यापेक्षा मोकळी होणार आहे पुढे, बघू शकता तुम्ही. आणि चला आता परत मिक्स करून आहे ना झाकून ठेवते, परत दोन तीन मिनिटांनी पुढे तुम्हाला दाखवते. चला इथे बघा अजून दोन तीन मिनटं झालेले, आपण आता बघू. हे बघा खूप छान झालेली आहे. याच्या आधी पण मी थोडीशी ना छान अशी मिक्स करून घेतली. हे बघा, आणि अजिबात खाली पण कढईला लागत नाही आणि तेल पण जास्त नाही घालायचं, कमी तेलावरच करायची. हे बघा खाली पण खूप छान अशी बघा कुठेच लागलेली नाही आणि मिक्स झालेली आहे छान अशी आणि तयार पण झालेली आहे. हे बघा मोकळी मोकळी, हे बघा सुंदर आपली खिचडी तयार होते या पद्धतीने केली का. आणि जास्त वेळ जर तुम्ही लवकर जर परातली नाही ना, म्हणजे खालीवर केली नाही ना, खालून असं ना लागून येते, म्हणजे असं कडक होऊन येते. त्याच्यामुळे ना आपल्याला दोन दोन मिनिटांनी खिचडी ना अशी खालीवर करायची, म्हणजे सगळ्या बाजूने छान अशी शिजते पण. हे बघा सुंदर झालेली आहे, बघू शकता. आता इथे बघा खूप छान असा साबुदाणा शिजलेला आहे. आता माझ्याकडे थोडासा आहे ना मी ठेवलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता किती फरक पडतो. आता इथे बघा छान आपली खिचडी तयार झालेली आहे. चला करून बघा तुम्ही पण या पद्धतीने. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि आपण आता झाकून ठेवू, म्हणजे छान अशी परत ती वाफून जाईल दोन तीन मिनटं. चला आता आपल्याला आहे ना साबुदाणा भगर मिक्स खीर बनवायची, ती पण गोड. आणि आता चला आता कढई ठेवली गरम करायला, त्याच्यामध्ये अगदी एक चमचा तूप घालून घेऊ. याच्यामध्ये काही बघा इथे बघा मी थोडेसे काजू बदाम आणि मनुके घेतलेले, ते आपण तळून घेऊ पहिले. हे बघा तळून झालेले, आपण ना आता काढून घेऊ. हे बघा आता इथे मनुके पण आहे ना छान असे फुललेले बघा थोडे थोडे, हे बघा असे. चला आता आपण आहे ना काढून घेऊ लगेच. परत थोडंसं एक चमचा तूप घालू. आता याच्यामध्ये बघा हे सुकं खोबरं आहे ना किसून घेतलं आहे, ते पण थोडंसं आपण आहे ना तळून घेऊ.
म्हणजे भाजून घेऊ थोडासा कलर, म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत. हे बघा, काही वेळ नाही लागत त्याला भाजायला जास्त. हे बघा झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ लगेच, नाही तर मग ते जळून जाईल. आता आपल्याला थोडंसं अजून एक चमचा तेल सॉरी तूप घालायचं आहे. आता इथे बघा मी ना ही भगर घेतलेली आणि ती भगर आहे ना स्वच्छ धुवून घेतली आणि ती आहे ना जरा वेळ दहा पंधरा मिनटं ना पाण्यामध्ये भिजत ठेवली ती. आता ती आहे ना त्याच्यातलं पाणी ओतून काढलेलं आहे. आता ती आपल्याला याच्यामध्ये ना तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. आता खिचडी केली ना त्याच्यातला थोडासा साबुदाणा पण मी तसा ठेवला, तर तो पण आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. तो पण आपल्याला तुपामध्ये भाजायचा आहे. छान तो ना फुलेल पण आणि आपली भगर आहे ना ती पण छान भाजली ना ती पण फुलते अशी. आता इथे ना एक दोन मिनटं पहिले ना मी असं छान परतून घेते तुपावर. इथे बघा साबुदाणा आणि भगर छान अशी भाजलेली आहे आणि हे बघा फुललेली पण आहे मस्त. आता आपल्याला याच्यामध्ये ना गरम दूध घालायचं आहे. मिक्स करून घेऊ आपण छान असं. एवढी छान होते ना खीर, करून बघा तुम्ही पण, सगळ्यांना आवडेल घरामध्ये पण. आता इथे आपल्याला मंद गॅसवरच शिजवायची छान अशी. आता थोडंसं ना अजून थोडंसं दूध घालू आपण, कारण का शिजल्यानंतर आहे ना ती एकदम अशी घट्ट होते. हे बघा अजून थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे मी. आता उकळी आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे, नाहीतर मग ते ना सगळं उतू जाईल. त्याच्यामुळं आपल्याला आहे ना आता कमी गॅस करायचा आहे उकळी आल्यानंतर. आता अजून काही उकळी आलेली नाही आहे. चला आता उकळी आलेली आहे. आता इथे लगेच मी साखर पण घालून घेते आवडीनुसार. हे बघा म्हणजे साखरेचं पाणी होईल आणि मग अजून मग छान अशी लवकर खीर शिजेल. आता जे काजू बदाम आणि खोबरं आपण तळून घेतलं ना ते पण लगेच घालून घेऊ आपण, म्हणजे ते पण शिजलं ना छान फुलतं पण आणि छान मग चवीला पण लागतं. चला आता इथे बघा सगळं मी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला सगळ्यात शेवटी ना इलायची पावडर घालायची एकदम झाल्यानंतर खीर. आता आपल्याला गॅस मंद करून ठेवायचा आहे आणि खीर छान अशी शिजवून घ्यायची आता. चला आता इथे मी गॅस बारीक करते. हे बघा साबुदाणा आहे ना थोडासा आहे ना तुपावर भाजून घेतला का तो छान असा टम्म फुगतो. हे बघा खूप छान असा. चला आता मी दहा मिनटं आहे ना मंद गॅसवर शिजवून घेते.